आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जळगाव जिल्ह्यातील चाळीसगावमधील भाजपच्या माजी नगरसेवकावरती कोयत्यानं प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. Prabhakar Chaudhary यांच्यावरती धारदार कोयत्यानं सपासप वार करण्यात आले. या हल्ल्यामध्ये Prabhakar Chaudhary गंभीर स्वरूपात जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी धुळ्यातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान दोन दिवसांपूर्वीच मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते Prabhakar Chaudhary यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं होतं. त्यानंतर मंगळवारी रात्री त्यांच्यावरती हल्ला झाल्याचं समजतंय. माहितीनुसार चाळीसगावमधील वैष्णवी साडी सेंटरजवळ मंगळवारी रात्री चौधरी यांना एकटं गाठून डाव साधला. अज्ञात हल्लेखोरांनी चौधरी यांच्यावरती कोयत्यानं हल्ला केला. या हल्ल्यात चौधरी गंभीर स्वरूपात जखमी झाले आहेत. चाळीसगावमध्ये प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना धुळ्याच्या खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलं. दरम्यान Prabhakar Chaudhary हे चाळीसगावमधील भाजपचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. सोमवारी चाळीसगावमध्ये चौधरी यांच्या कार्यालयाचं उद्घाटन गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं. अज्ञात व्यक्तीनं त्यांच्यावरती केलेल्या या हल्ल्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. हा हल्ला राजकीय हेतूने होता की दुसरं काही कारण होतं याबाबतही कोणतीही माहिती अजून समोर आलेली नाही. पोलीस सध्या याबाबतचा तपास करतायत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.